म्हणजे आता सुद्धा एकदा अचानक काही माणसं तुमच्या कोणाच्या वाडीमध्ये अचानक कोणतरी येऊन खुंटी लावून जातात, चालेल? कोणालाच नाही चालणार. अचानक येतात, खुंटी लावतात, नाही असेच लावले बघून जातो, अधिकारी येताना त्यांना दाखवतो. अरे हे योग्य नाही ना. तुम्ही लावताना जाता, नंतर सांगता ही मीच डिक्लेअर करतात. म्हणजे हे आम्हाला नोटीस, खुंटी लावणं ही नोटीस आहे का आम्हाला? ही नाहीये नोटीस आम्हाला.
आम्हाला त्यावेळेला जो सातबारा दिला ना तो 78 गुंठ्याचा होता, पण प्रत्यक्ष जमीन जी आहे जी नकाशावर दाखवले ती 70 गुंठेच दाखवले आणि 8 गुंठे तुम्ही कुठे गेली आमची जमीन?
सुहास, तो कायदेशीर बाजू काय म्हणजे या संदर्भात आता आपण पुढे काय केलं पाहिजे किंवा कायदेशीर बाजू या संदर्भात काय असेल ते जरा मार्गदर्शन करा.
बसा,
नाही सर, बसा.
बसा.
चर्चे करूया.